नमस्कार, आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची चरित्रकथा बघूयात. अगदी प्रारंभापासून जिजाऊ साहेब, शिवाजीराजे आणि राज्यकारभारी यांनी एक अत्यंत महत्त्वाची पद्धत स्वराज्यात सुरू केली. प्रधान मंडळापासून ते अगदी साध्या हुद्द्यापर्यंत प्रत्येक स्वराज्य नोकराला रोख पगार, वेतन, हे वेतनही प्रत्येकाला अगदी नियमितपणे मिळावे अशी व्यवस्था. कोणालाही नोकरीच्या मोबदल्यात वतन किंवा मिरासदारी दिली जात नसे. संपूर्ण राज्यकारभाराची आर्थिक व्यवस्था वेतनावरच योजिली होती. सरंजामशाही आणि वतनशाही याला इथेच प्रतिबंध घातला गेला. कोणत्याही बादशाहीत हा असा वेतनबद्ध राज्यकारभार दिसत नाही. सामान्य नोकरांना पगार असतील, पण बाकीच्या मोठ्यांना नेमणुका, सरंजाम, जहागिऱ्या आणि वतनदाऱ्या होत्या. यामुळे अनुशासन राहतच नव्हते. शिवाजीराजांपाशी हुकमी शक्ती सतत सुसज्ज होती. यातील हे एक प्रबळ कारण होते. पगारी पद्धतीवरती राज्यकारभार करणारा शिवाजीराजा हा अर्वाचीन युगातला एकमेव राज्यकर्ता. त्यामुळे सरंजामशाहीतील दुर्गुण राजांनी अस्तित्वातच येऊ दिले नाहीत. आत्तापर्यंत बुडालेल्या बादशाह्या आणि विजयनगरचे राज्य का बुडाले याचा अचूक वेध शिवाजीराजांनी निश्चित घेतला होता, यात शंका नाही. या चुका आपल्या स्वराज्यात होता कामा नयेत, याकरिता ते अखंड सावधान होते. माणसांची परीक्षा होते ती कठोर संकटाच्या आणि भरघोस स्वार्थाच्या वेळी. ती वेळ सामोरी आलीच. कमालीचे अस्वस्थ आणि संतप्त झालेल्या आदिलशाही दरबारने एक प्रचंड निर्णायक मोहीम राजांच्या विरुद्ध योजिली. इसवी सन 1647 पासून ते आत्ता इसवी सन 1659 प्रारंभापर्यंत आदिलशाहीला शिवाजीराजे सतत पराभवाचे फटके देत होते. स्वराज्याचा मुलूख वाढत होता. कोकणातील फार मोठा प्रदेश, बंदरे आणि किल्ले राजांनी काबीज केले होते. स्वराज्याचं आरमार दर्यावर स्वार झालं होतं. आरमाराकडे म्हणजेच सागरी सरहद्दीकडे यापूर्वी वाकाटक राजांपासून ते यादव राजांपर्यंत, अगदी शिलाहार आणि कदंब राजापर्यंतही कोणी महत्त्व ओळखून लक्षच दिले नव्हते. कुणाकुणाची थोडीशीच गलबते दर्यावर तरंगत होती, पण ती लुटापुटीच्या पोरखेळासारखीच. पोर्तुगीज आणि अरबांसारख्या महत्त्वाकांक्षी शत्रूला अन् चाचेगिरी करणाऱ्या कायमच्या शत्रूला धडक देण्याइतकी ताकद आपल्यात असली पाहिजे हे शिवाजीराजांनी अचूक ओळखलं. त्यांनी आरमार उभे करण्यास गतीने सुरुवात केली. खरं म्हणजे ही आरमाराची परंपरा शालिवाहनापासूनच चालू राहिली असती तर पुढे शिवाजीराजांनी आपले आरमार असे जबर बनवले असते की खरोखरच मराठ्यांचे लष्करी आणि व्यापारी जहाजे थेट इराणी, अरबी, युरोपी आणि आफ्रिकी किनाऱ्यापर्यंत जाऊन धडकली असती.
खऱ्या अर्थाने रुमशान पावेतो आमचे आर्थिक आणि लष्करी साम्राज्य निर्माण झाले असते. पण सागरी पंचक्रोशी ओलांडली तर आपला धर्म बुडतो, अशी खुळचट कल्पना आमच्या धर्मपंडितांनी इथे रुजवली अन वाढवली. आता शिवाजीराजांना आरमाराच्या श्रीगणेशापासून सुरुवात करावी लागत होती. स्वराज्याचे भाग्य असे की कोकणातील साऱ्या दर्यावर्दी जमातींनी राजांना काळजापासून मदत केली. हा हा म्हणता दर्यावर दरारा बसला. आरमार हे स्वतंत्र लष्करी विभाग झाला. आरमारी सेनापती म्हणजे सरखेल म्हणजे सागराध्यक्ष हे पद राजांनी निर्माण केले. आता विजापूरहून निघाला होता अफजलखान. आदिलशाहीने आणि राजमाता बड्याबेगमेने या खानाला अगदी स्पष्ट शब्दात हुकूम दिला की हम लढाई करना चाहते नहीं, ऐसा बहाना बनाकर शिवा को धोका देना. स्वराज्यासकट शिवाजी महाराजांचा आणि त्यांच्या सर्व साथीदारांचा निर्मूळ फडशा पाडण्याकरिता ही प्रचंड मोहीम खानासारख्या सर्वार्थाने प्रचंड सेनापतीच्या नेतृत्वाखाली निघाली. एवढ्या मोठ्या प्रमाणात घोडदळ, पायदळ, तोफखाना आणि अपार युद्धसाहित्य विजापुराहून निघाले. सार्वभौम मराठी राष्ट्र उभे करण्याची महाराजांची कल्पना आणि महत्त्वाकांक्षा मुळासकट पार पार चिरडून टाकण्याकरिता आदिलशहाने मांडलेला हा डाव होता. जास्तीत जास्त दक्षतापूर्वक आणि योजनापूर्वक खानाने आराखडा आखला. शिवाजीला डोंगरी किल्ल्यांच्या गराड्यातून बाहेर पूर्वेकडील सपाटीच्या प्रदेशावर यायला भाग पाडावे, असा त्याचा पहिला प्रयत्न होता. म्हणूनच त्याने आदिलशाही हद्दीतील देवदेवस्थानात धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली. तेथे त्याला कोण अडविणार? त्याच्या स्वतःच्या सैन्यातही आमचीच माणसे मोठ्या संख्येने होती. जणू त्यांच्याच अध्यक्षतेखाली खान या देवस्थानाचे धिंदवडे काढत होता. यात त्याचा हेतू एकच होता, शिवाजीराजांना चिडविणे. त्यांच्या धार्मिक भावना कमालीच्या दुखवणे. हे केले की राजा चिडेल, भावनाविवश होईल आणि आपल्याविरुद्ध तो चाल करून येईल. मोकळ्या मैदानी मुलुखात यातच शिवाजीराजांच्या राजकीय विवेकाला आणि लष्करी मुत्सद्देगिरीला आव्हान होते. खबरा मिळत होत्या. यावेळी महाराज कुडाळहून राजगडास आले. खान म्हणजे मूर्तिमंत मृत्युदूतच. राजगडावर साक्षात यमाचे दूत घिरट्या घालत होते. राजाची अतिशय लाडकी राणी सईबाई क्षयाने अत्यवस्थ होती. खानाच्या बातम्यांनी स्वराज्य अस्वस्थ होते. अन मग शिवाजीराजांची मनस्थिती कशी असेल? स्वराज्याचं व्रत म्हणजे अग्निदिव्यच कठीण. कठीण नाही, ते व्रत कसलं? महाराष्ट्राच्या हिंदवी स्वराज्यावर प्राणांतिक संकट येत असलेले पाहून भारतातील कोण कोण राजांच्या मदतीकरता येणार होते? कोणीही नाही. जे काही करायचं होतं ते राजांना आपल्या साध्यासुध्या गरीब मावळ्यांच्या जीवावरच करायचं होतं.
साधी सहानुभूतीसुद्धा मिळण्याची वानवा होती. पण राजांचा पूर्ण विश्वास होता या आपल्या भावांवर आणि भवानीवर. दरमजलखान फौजेनिशी पुढे सरकत होता. महाराजांना धार्मिक भावनेने चिडवण्याचा आणि सह्याद्रीतून मोकळ्या मैदानावर काढण्याचा डाव पूर्णपणे फसला. वासरू जसं गायीपासून दूर जात नाही तसंच महाराजांचं प्रेम सह्याद्रीच्या गडकोट दऱ्याखोऱ्यावर होतं. ते त्याला बिलगून होते. याचवेळी दिल्लीत बादशहा बनलेला औरंगजेब काय विचार करीत होता? हा दख्खनचा आखाडा त्याला दिसत होता. तो शिवाजीराजांवरही भयंकर चिडलेला होता. आणि अफजलखानाशीही म्हणजेच विजापूरच्या आदिलशाहीशीही त्याचं शत्रुत्वच होतं. त्याने साधा सरळ विचार केला की आपले हे दोन्हीही शत्रूच आहेत. आदिलशहा आणि शिवा हे दोघेही आपसात झुंजणार आहेत. यातील जो कोणी शिल्लक उरेल त्याच्याविरुद्ध नंतर आपण पाहू काय करायचं ते. बहुतेक उरणार अफजलखान. शिवाजी संपणार. हरगीज संपणार. गोव्याचे पोर्तुगीजही अलिप्तच राहिले. जंजिऱ्याच्या सिद्दीची हौस मराठी राज्य कोकणातून मुरगाळून काढण्याचीच होती. पण यावेळी महाराजांच्या विरुद्ध फार मोठी गडबड करण्याची कुवत त्यांच्यात नव्हती. जी गडबड थोडीफार सिद्दीने केली ती महाराजांच्या मराठी सरदारांनी उधळून लावली. सिद्दी गप्प बसला. आता सरळ सरळ डाव होता अफजलखानविरुद्ध शिवाजीराजे. शिवाजी डोंगरातून बाहेर पडत नाही हे खानाला दिसून आले तरी तो प्रयत्न करीत होता. वाईत आल्या आल्या त्याने स्वराज्याच्या पूर्व कडेवर असलेली चार ठाणी 7,000 फौज पाठवून एकदम जिंकली. ठाणी अगदीच लष्करी बाबतीत लहानशी होती. शिरवळ, सासवड, सुपे आणि पुणे या झडपेचा मराठी रयतेवर नक्कीच दहशती परिणाम होईल. लोक घाबरतील, आपल्याकडे येऊन सामील होतील अशी त्यांची अपेक्षा होती. या दहशतीच्या जोडीला लोकांना धनदौलतीचे आमिष दाखवले तर ही खेडवळ मावळी माणसं नक्कीच आपल्या पायाशी येतील अशी खानाला खात्री वाटली. त्याने मावळ्यांच्या देशमुख सरदारांना आदिलशाहीच्या शिक्कामोर्तबीची फर्माने पाठवली. त्या फर्मानात शहाने या सरदारांना फर्मावले होते की शिवाजीची बाजू सोडा आणि नामजात सरदार अफजलखान यास सामील व्हा. जर सामील झालात तर तुमचं कोटकल्याण करू. पण जर शिवाजीच्याच बाजूला राहून बादशाहीविरुद्ध वागलात तर तुमचा साफ फडशा पाडू.
याद राखा, आम्ही शिवाजीचा मुळासकट फडशा पाडणार आहोत. हे असलं भयंकर, जरबेचं पण तेवढंच गूढ आमिषाचं फर्मान महाराजांच्या सर्व मावळी सरदारांना खानानं पाठविले. पहिलंच फर्मान वाईपासून अवघ्या 5 कोसावर असलेल्या कान्होजी नाईक जेधे यांना मिळालं. कान्होजी नाईक ते फर्मान घेऊनच राजगडावर शिवाजी महाराजांकडे आले. आपल्या पाचही तरुण पुत्रांसह आले आणि त्यांनी महाराजांना आभाळाएवढ्या विश्वासानं सांगितले की आपण अजिबात चिंता करू नका. मावळच्या सर्व सरदारांच्यानिशी मी तुमच्या पायाशी आहे. मी माझ्या घरादारावर पाणी सोडतो. केवढा प्रचंड विश्वास हा! आणि कान्होजींनी मावळच्या सर्व देशमुखांना सांगाती घेऊन महाराजांकडेच धाव घेतली. फक्त उतवळीकर खंडोजी देशमुख हा एकमेव सरदार आधीच अफजलखानाला जाऊन मिळाला होता. बाकीचे सर्व जिवलग स्वराज्याच्या झेंड्याखाली. खानाला वाटलं होतं की लाचार, भित्र्या भिकाऱ्यासारखे हे मावळे माझ्या छावणीत सेवा करायला येतील. त्याची पूर्ण निराशा झाली. तरीही त्याने एक गंमत केली. या शिवशाही सरदारांच्या घरात नव्या पिढीतील पोरं होती. कुणाचा मुलगा, कुणाचा पुतण्या, कुणाचा भाऊ इत्यादी. या तरुण पोरांच्या नावानं खानानं नवी अशीच आमिषाची फर्मानं पाठविली. पण एकही पोरगा खानाला जाऊन मिळाला नाही. सारं स्वराज्यच महाराजांच्या पाठीशी उभे राहिले. महाराजांनी हे निर्माण केलं. आजच्या भाषेत त्याला म्हणतात राष्ट्रीय चारित्र्य, राष्ट्रीय निष्ठा. हे जर आपल्यापाशी असेल तर आपण शत्रूचे रणगाडेही उलथून पाडू शकतो. कान्होजीसारखे परमवीर, अब्दुल हमीद आमच्यात तळपू शकतात. आमच्या आकांक्षांचे झेंडे गगनात चढू शकतात.